शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ 21 अध्याय, अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. एक कश्यपात्मज वामना, ए बटुरूपधारी नारायणा, तू बलीच्या घेऊन दाना कृतार्थ त्याला केलेस. राज्य मृत्यू लोकीचे घेतले त्वा जरीसाचे, तरी दिले पाताळांचे राज्य बली कारणे. आवळा घेऊन नारळ दिला तुम्ही त्या पुण्यवंत बलीला, आणि त्याच्या भक्तिस्तव झाला द्वारपाळ द्वारी तुम्ही. या मन्वंतरानंतर बलीचा आहे होणार देवांचा राज राजेश्वर, देवा तुझ्या वराने. एक घटकेत अनंता चौवेदांच्या संहिता पठन केल्या बुद्धिमत्ता, केवढी तुझी अगाध तरी. अवघ्या तुझा अवतारी हा सोवळा अवतार श्रीहरी, कोणाचाही भूमीवरी वदन तुम्ही केलात. शत्रुमित्राच्या घरी दिवा ए अवतारी लाविला बरवा, देव आणि दानवा तू वंद्य सारखाच. देवतेही आनंदविले राक्षसतेही रक्षिले, आपले ईशत्व सांभाळले याच अवतारी देवा तू. तुला माझा नमस्कार असो वामना वारंवार, मस्तकी ठेवा वरद कर तुम्ही दास गणूच्या. टिळकबाळ गंगाधर महाराष्ट्राचा कोहिनूर, दूरदृष्टीचा सागर राजकारणी प्रवीण जो. निज स्वातंत्र्यासाठी ज्याने अनंत केल्या खटपटी, ज्याची धडाडी असे मोठी काय वर्णन तिचे करू. करारे भीष्मा समान आर्यमयीचे पाहून दैन्य, सतीचे झाला घेता वाण भीड सत्यात कोणाची. वाक चातुर्य जयाचे बृहस्पतीच्या समानसाचे, धाबेदनाने इंग्रजांचे पाहून ज्याच्या लेखाला. कृते करून मिळविली ज्याने लोकमान्य ही पदवी भली, ती न कोणी त्यांना दिली ऐसा होता बहादर. तो एकेकाळी अकोल्याला शिवजयंतीच्या उत्सवाला लोकाग्रही येता झाला व्याख्यान दया कारणे. झाली तयारी उत्सवाची त्या अकोला मदेसाची, मोठमोठाल्या विद्वानांची गेली गडबड उडून. दामले कोल्हटकर खापर्डे आणखी विद्वान बडे बडे जमते झाले रोकडे तया अकोल्या ग्रामासी. अध्यक्ष त्या उत्सवाचे नेमिले होते टिळकसाचे, नाव ऐकता टिळकांचे वराड सारे आनंदले. शिवरायांचे जयंती याच्या आधीच या प्रांती झाले पाहिजे होती, त्याचे कारण असे पहा.
शिवाजीची जन्मदात्री जी वीरमाता जिजासती, ती वराडीचा आपुली होती सिंदखेडी जन्मजीचा. त्या वीरगाजी शिवाजीला जिने पोटी जन्म दिला, वऱ्हाड महाराष्ट्र एक झाला या सतीच्या कर्तृत्वे. माता होती वऱ्हाडी, पिता महाराष्ट्री शहाजीगडी, अवघ्या दाम्पत्यात ही जोडी खचित होती अनुपम. आधीचा उत्सव शिवाजीचा जो कलिजा महाराष्ट्राचा, आणखी वरी अध्यक्ष त्याचा टिळक बाळ गंगाधर. आधी एक महिना तयारी उत्सवाची चालली खरी, ज्याच्या त्याच्या अंतरी आनंद होत चालला. अध्यक्ष उपाध्यक्ष निवडले, स्वयंसेवक तयार झाले, काही कैकांचे म्हणणे पडले ऐशा रीती विभूत हो. या शिवजयंती उत्सवाला आणा शेगावचे महाराजाला, श्री स्वामी समर्थ गजाननाला, म्हणजे दुधाचा साखर पडेल की. शिवाजीच्या राष्ट्रोद्धारा आशीर्वाद होता खरा, समर्थांचा साजिरा म्हणून तडीस गेला तो. टिळकांचे राजकारण हेच जिजाई हृदयरत्न, त्याला पाहिजे आशीर्वचन समर्थाचे विभूत हो. ते कित्येका पसंत पडले, कित्येकास नाही रुचले, ज्यान रुचले ते बोलले उघड उघड येणे रीती. तो शेगावाचा अवलिया कशाचा आणिता येठाया, तो काहीतरी करून या विक्षोभ करील सभेचा. फिरेल नागवा सभेत गिन गिन गणात ऐसा म्हणत, मारेल वाटे कदाचित तो लोकमान्याला. काही लोक बोलले हे न म्हणणे चांगले, गजाननाची पाऊले लागली पाहिजेत सभेला. त्यांचे जे का वेडेपण ते आहे वेड्या कारण, जे कोणी विद्वान सज्जन त्यासी न वदती वेड्यापरी. खरे खुरे राष्ट्रोद्धारक जरी टिळक असतील एक, तरी महाराज निशंक सभेस येतील एठाया. खऱ्या खोट्याची परीक्षा साधूच हे करीती देखा, म्हणून सांगतो भिवू नका त्यांना आमंत्रण देण्यास. ऐसे भवती न भवती झाली, मंडळी शेगावास आली, आमंत्रण ते द्याया भली सभेचे श्री गजानन. येताच दादा खापर्ड्यासी बोलते झाले पुण्यराशी, आम्ही येऊ सभेसी तुमच्या शिवाजी उत्सवाला. वेड्यापरीनं तेथे करू, जागीच बसून मौन धरू, सुधारकांचा कधी न करू मनोभंग तनासा. करावयासी राष्ट्रोद्धार योग्य बाळ गंगाधर, याच्या परीनं होणार राष्ट्रप्रेमी पुरुष पुढे. स्नेही त्या टिळकांचा अण्णा पटवर्धन नावाचा, शिष्य नरसिंह सरस्वतीचा आळंदीचा असे जो. त्या दोघा पुरुषास पाहण्यास आम्ही येऊ अकोल्यास, ते एकदा खापर्ड्यास अति आनंद झाला. पहा पहा कोल्हटकरा वऱ्हाड प्रांताचा ज्ञान हिरा, याने वृत्तांत जाणीला सारा, धोका झाला अकोल्यात. यावरून संतांचे ज्ञान केवढे अगधसाचे, खऱ्या राष्ट्रपुरुषाचे प्रेम्याना पहा किती. बोलावयासी आपणास जरूर पडले काही न खास, ते चवून आपणास येतो म्हणून म्हणाले. मुहूर्त ह्या उत्सवाला अतिउत्तम लागला, चला वंदून समर्थाला आपण जाऊ अकोल्यास.
खापर्डे कोल्हटकर निघून गेले साचार, आला 8 दिवसावर सभेचा तो दिवस पहा. वऱ्हाड सारे आनंदले, ज्यांना त्यांना वाटले कधी टिळकांची पाऊले पाहू आम्ही अकोल्यात. शके 1830 ती सभा होती वैशाख मासी, वऱ्हाड प्रांती अकोल्यासी उभारिलेल्या मंडपात. सण अक्षय तृतीयेचा वऱ्हाड प्रांती महत्त्वाचा, परिसमुदाय जनांचा मिळता झाला प्रचंड. तोच हकेरीचा दिन त्या सभेचा होता जाण, लोक आले लांब लांबून लोकमान्यांसी पाहावया. शिवाय श्रोते त्या दिवशी महाराज येणार सभेसी, ऐसी खबर लोकांसी आधीच होती विबुध हो. मंडप चिकार भरून गेला, जो तो पाहू लागला, म्हणते का हो सभेला अजून न आले महाराज. परी ते सभा भरण्याआधी येऊन बसले मंडपामध्ये, साधू आपल्या वाणीस कधी असत्यता न येऊ दे. सभे माझी उच्चस्थानी बसले होते कैवल्यदानी, गादीस लोळा टेकुनी जीवनमुक्त साधूवर. सिंहासनाच्या अग्रभागा टिळकांस दिली होती जागा, त्यांच्या सन्निध बसले बघा अण्णासाहेब पटवर्धन. श्रीकृष्णाचा नंदन गणेशजाचे नामाभिधान, खापर्डे कुलाचा कुलभूषण एका बाजूचा टिळकांच्या. दामले कोल्हटकर त्या ठाई, भावे व्यंकटराव देसाई, सभेचे पुढारी पायी चमकत होते ते ठाया. अनेक व्याख्याते विद्वानंतर बसले होते सभोवार, त्यांचे वर्णन कोटवर करावे मी एका मुखे. सभेलागी आरंभ झाला, हेतू प्रथम निवेदिला, मग व्याख्यान सिंह उठला, टिळक बोलावया ते. दिवस आजचा धन्य धन्य हाये पाहो सज्जन, स्वातंत्र्यासाठी ज्याने प्राण खर्चिले आपुले पूर्वकाली. त्या धनुर्धर योद्ध्याची वीरगाजी शिवाजीची जन्मजयंती हायेसाची म्हणून आपण मिळालो. त्या रणगाजी शिवाजीला रामदासे हाती धरिला, म्हणून त्याचा बोलबाला झाला भरतखंडामध्ये. तेवीचा आज येथे झाले, आशीर्वाद द्याया आले श्री गजानन साधू भले आपुल्या सभेस. म्हणून शिवाजीचे परी सभा यशस्वी हो खरी, अशाच सभेची जरुरी आहे सांप्रत राष्ट्राला. स्वातंत्र्य सूर्य मावळला, दास्यत्वाचा काळोख पडला, स्वातंत्र्य नाही जगी ज्याला तो समाज प्रेतवत. यासाठी म्हणून आहे करणे प्रयत्न, ज्या शिक्षणे करून राष्ट्रप्रेम वाढेल हो. ऐसे शिक्षण पुढीलांप्रती देणे भाग निश्चिती, ते शिक्षण हा भूपती देईल काहो अर्भकाला. ऐसे टिळक म्हणाले, महाराज आसनी उठून बसले, गरजून त्रिवार बोलले, नाही नाही ऐसे पहा. आवेशाच्या भरात बोले गंगाधर सुत, जे बोलणे किंचित टोचून होते राजाला. त्या भाषणाचा रोख भला समर्थाने जाणीला आणि हसत हसत शब्द केला ऐशा रीती श्रोते हो. अरे अशानेच पडतात काढण्या दोन्ही दंडाप्रत, ऐसे बोलून गणगणात भजन करू लागले. सभा निर्विघ्न पार पडली, टिळकांची वाहवा झाली, खरे झाले त्याच साली समर्थांचे भाकीत.
भूपतीने टिळकाला 124 खाली धरिला, दोऱ्या पडल्या दंडाला, आला प्रसंग शिक्षेचा. राजसत्तेची यापुढे कोणाचे न चाले घोडे, वकील होते बडे बडे, ते झटू लागले टिळकास्तव. प्रेमी मंडळी टिळकांची जी का होती जिव्हाळ्याची, त्याने पारमार्थिक उपायाची केली योजना एक अशी. दादासाहेब खापर्डे हेही होते ग्रस्त बडे, ते उमरावतीहून मुंबईकडे जाऊ लागले खटल्यास्तव. अकोलाच्या स्टेशनावरी कोल्हटकरांस मधुरोत्तरी बोलते झाले अशापरी, ते थोडक्यात सांगतो. तुम्ही जावे शेगावासी, समर्था विनंती करायसी, सोडवा बाळ टिळकासी, प्रसंग मोठा दुर्धर. मीच गेलो असतो तेथे, परी मी जातो मुंबई ते, तुम्ही जाऊन शेगावाते विनंती करा महाराजा. लगेच बसला गाडीत कोल्हटकर टिळक भक्त, येता झाला शेगावात स्वामी गजाननाकडे. तै महाराज मठाते निजासनी निजून होते, 3 दिवस झाले पुरते, परिण उठले किंचित. कोल्हटकरी तोवरी बसला मठाभितरी, झोका असेल बिगारी तो न ऐसे वागे कदा. कळकळ टिळका विषयांची कोल्हटकरा पूर्णसाची, कमाल त्याने चिकाटेची केली असे आपुल्या. जाळा वाचून नाही कड, माये वाचून नाही रड, ऐसी आहे एक जाड म्हण मराठी भाषेमध्ये. चौथ्या दिवशी समर्थ उठले, कोल्हटकरास बोलते झाले, तुम्ही अलोट प्रयत्न केले परिण फळ येईल त्या. अरे छत्रपती शिवाजीला रामदासाचा वशिला, भूतापरी तो कैद झाला बादशाही अंमलात. सज्जनाचा त्रास झाल्याविन राज्यक्रांती होईना, कंसाचा तो मणी आणा, इतिहास म्हणजे कळेल. ही मी देतो भाकर, ती खाऊ घाला लवकर, टिळकांप्रती अंतर यात काही करू नका. या भाकरीच्या बळावरी तो मोठी करील कामगिरी, जातो जरी फार दुरी परिण त्याला इलाज. ऐसे ऐकता उत्तर सांशक झाले कोल्हटकर, समर्थांना करून नमस्कार, भाकरी करी घेतली. ती नेऊन मुंबईला घातली टिळकास खायाला, वृत्तांत तोही कथन केला अतपासून इतिवरी. तो ऐकून लोकांप्रत टिळक बोलले हसत हसत, स्वामींचे ते अगाध सत्य ज्ञान आहे खचित पहा. यश तुमच्या प्रयत्नासी नाही निश्चयसी, आपुली बाजू रक्षणासी सरकार न्याया पाळीना. जेव्हा स्वार्थाचा संबंध नसतो तेव्हा नाही आठवतो, हा जगाचा सिद्धांत तो होईल खोटा खोटुनी. माझ्या हाते कामगिरी मोठी होणार आहे खरी, ऐशी समर्थांची वैखरी बोलली हे गुढ एक. भूत भविष्य वर्तमान जाणता ते साधूजन, आपण मनुष्य पाहू पुढे काय होते.
प्रसाद म्हणून भाकरी ती कुस्करून भक्षिली खरी, दंतन मुखा भितरी परी प्रसाद टाकवेना. झाली शिक्षा टिळकास, नेले ब्रह्मदेशी मंडाल्यास, तेथे जन्मला गीता रहस्य, गीतेवरील ग्रंथ त्यांचा. हीच मोठी कामगिरी झाली त्यांच्या हस्ते करी, मान जगत गुरुपरी मिळता झाला टिळकांते. त्या गीताशास्त्रावर टीका झाल्या अपार, त्या सांगू तरी कोटवर मती नाही दासाते. बुध प्रत्येक आचार्याने कालमानाते पाहुणे गेली केली गीतेची मांडणी जगोद्धार करावया. कोणी लाविले अद्वैत पर, कोणी लाविले द्वैत पर, कोणी लाविले कर्मपर त्याच एका गीतेला. हीच मोठी कामगिरी त्यांच्या हस्ते झाली खरी, या कामाची नायसरी कोणत्याही कृत्याते. एनेच बाळ गंगाधर जगती होतील अजरामर, कीर्ती त्यांची दूरवर पसरविला ग्रंथ हा. स्वातंत्र्य जरी मिळविले असते तरी ना अशी कीर्ती टिकते, पहा करून चित्ताते पूर्णपणे विचार. त्यात फारसे नाही सार, तो व्यवहार लौकिकी. गीताशास्त्राचे तसे नाही, ते मोक्षपदा प्रती नाही, आणि समाजाची बसवी पायी विस्कळीत घडिये. या वचंद्र दिवाकर पुरुष बाळ गंगाधर चिरंजीव निरंतर राहील कीर्ती रूपोने. असो करवीर कोल्हापुरीचा द्विजचित पावन जातीचा श्रीधर गोविंद नावाचा काळे उपनाव जयाचे. तो गरिबीच्या स्थितीत गेला इंग्रजी शाळेत, आंग्लविद्या शिकण्याप्रत मॅट्रिक परीक्षा पास झाला. पुढे कॉलेजात गेला, पुढे इंटर नापास झाला, म्हणून फिरत राहिला वर्तमानपत्रे वाचित. तो केसरी पत्रात वाचले ओयामा टोगो चरित्र, त्याने त्याच्या मनात वृत्ती एक उठली अशी. आपण जावे विलायतेला यंत्रविद्या ही शिकण्याला, उगे भार भूमीला होण्या माझी अर्थकाय. टोगोयामा दोघे जण प्रथमतः ज्ञान संपादून अभ्युदया कारण जपान आणि ते जाहले. तैसे आपण करावे मायभूमीस उद्धारावे, ऐसा विचार त्याच्या जीवे घेतला परी इलाज ना. द्रव्याची न लागे संगत, कोणी ना करी मदत, घरची गरिबी अत्यंत काय करीतो बिचारा. तो आपल्या मित्राशी आला भेटण्या भंडाऱ्यासी, जो मनरो हायस्कुलासी होता एक शिक्षक. त्यासी विचार आपुला श्रीधराने कळविला, तोही त्याला पसंत पडला, परी पैशाची वाट काय. मित्रा एक पैशाविने काही नाही जगी होणे, दरिद्राचे मनीच करणे मनोराज्य बापारे. चाल जाऊ गावाला आपल्या जन्मभूमीला, त्या करवीर कोल्हापुराला, इकडे उन्हाळा विशेष. दोघे बसले गाडीत, समर्थांचे ऐकून कीर्त, उतरले झाले शेगावात, साधू कैसा तो पाहावया. पोस्टमास्तराच्या दारी सामान ठेविले सत्वरी, आतुरता मोठी अंतरी समर्थाला पाहण्याची. दोघे आले मठात, समर्था केले दंडवत, बसते झाले जोडून हात स्वामीची या सन्मुख.
मनोदय श्रीधराचा समर्थाने जाणीला साचा, म्हणाले उगीच परदेशाचा विचार वेड्या करू नको. अवघेच काही आहेत अर्थना भौतिकशास्त्रात, सेवी अध्यात्म विद्येप्रत म्हणजे कृतार्थ होशील तू. त्या योग्य विचारक्रांती श्रीधराच्या झाली चित्ती, कोल्हापूरची एक व्यक्ती आठवली या समयास त्या. ते स्वामी कुंभार गल्लीचे होते कोल्हापुरीचे, बोलणे याच परीचे होते हमेशा भक्तांसी. तैसेच हे गुरुमूर्ती भक्तांसवे भाषण करीती, याचा उलगडा चित्ती काहीच माझ्या होईना. ऐसे श्रीधर अंतामणी महाराज बदले गरजोनी, हिंदुस्थानात सोडून उगाच कोठे जाऊ नको. अगणित करावे पुण्य तेव्हाच होते येथे जनन, या भौतिक शास्त्राहून योगशास्त्र समर्थ असे. ते योगशास्त्र येते ज्याला तो न मानिया भौतिकाला, योगशास्त्राहून भला अध्यात्म विचार श्रेष्ठ असे. तो जमल्यास करुणा पायी कोठे न आता जाई येई, ऐसे समर्थ बोलता पायी श्रीधर चित्ती आनंदला. पश्चिमेचा मावळला तोच पूर्वेकडे आला, विचार सूर्य त्याचा भला श्रीधरा सुखी करण्यास. एका संता वाचून विचारांचे परिवर्तन कोणी न करू शके यान, सत एक त्यांनाच कळे. महाराज म्हणाले या ठाई तुझा अभ्युदय होईल पायी, कांता वाट पाहते गई तुझी कोल्हापुराला. जा आता मित्रासहित आपल्या कोल्हापुराप्रत, तेच पुढे झाले सत्य श्रीधर लौकिका चढले हो. श्रीधर BA MA झाले, प्रिन्सिपॉल त्या नेमिले, शिवपुरी कॉलेज असे भले सिंधाची या राज्यात. संत साक्षात ईश्वर चालते बोलते भूमीवर, त्यांच्या कृपेचा आधार जया मिळे तोच मोठा. पहा काळे श्रीधराला दर्शनाचा योग आला, म्हणून वृत्तीत फरक पडला खरे तेच शोधावया. हे पीक संतांचे याच देशी यावयासे, वृक्ष नंदन विणीचे अन्य ठाई न येती हो. स्वस्ति श्री दासगणु विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, दावो सर्वदा सत्पथ परमभाविका कारणे. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री हरि हरिर्पणमस्तु. इति पंचदशोऽध्याय समाप्तः. श्री शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय.